होटगी रोड परिसरातील रेवण सिद्धेश्वर नगर इथं पत्त्यांच्या खेळावरून झालेल्या मारहाणीत रमेश तरंगे हे जखमी झाले.
याबाबत अधिक माहिती अशी, रमेश तरंगे हे आपल्या दुचाकीवरून घराकडे जात असताना त्यांना होटगी रोड विमानतळ परिसरातील रेवण सिद्धेश्वर नगरातील हनुमान मंदिराजवळ काही जण पत्ते खेळत बसल्याचं दिसून आलं. तेव्हा त्यांनी संबंधितांना विचारणा केली की तुम्ही इथं सार्वजनिक ठिकाणी पत्ते का खेळता? यामुळं संतप्त झालेल्या सादिक शेख, रियाज शेख आणि इलाही शेख या तिघांनी रमेश तरंगे यांना बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. या हल्ल्यात ते जखमी झाले. या घटनेमुळं परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमी रमेश तरंगे यांना तात्काळ उपचारासाठी सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. दरम्यान या प्रकरणी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून संबंधित आरोपींकडून आपल्या जीविताला धोका असल्याची तक्रार पोलीस आयुक्त M राजकुमार यांच्याकडं रमेश तरंगे यांनी सादर केली.
तरंगे माझ्या मित्राच्या घरी जात असताना देवळावर मांस वगैरे खाऊन पत्ते खेळत बसले होते. मी फक्त विचारलो, का रे इथं पत्ते कशाला खेळत बसलो असं म्हणलं. 5-6 जणांनी मिळून बेदम मला मारहाण करून जर मी पोलिसांकडे गेलो न्याय मागण्यासाठी तरी पण मला कोणीही न्याय दिले नाही.